भगव्याची शिलेदार, मशालची पहारेदार. मित्र, उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्या 21 लोकसभा उमेदवारांमध्ये पालघर क्रमांक 22मधून भारती भरत कामडी या आदिवासी महिला उमेदवारास लोकसभेसाठी मैदानात उतरविले आहे. त्यांचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून चांगला गवगवा राहिलेला आहे. तरी पालघर लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व स्वर्गीय चिंतामण रावजी वनगा यांनी केलेले आहे. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर कमळीने त्यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी न देता राजेंद्र गावित या काँग्रेसच्या उमेदवाराला आयात केले होते. तेव्हा ठाकरेंनी श्रीनिवास वनगा यांचा हात धरून लोकसभेच्या मैदानात उतरविले व थोड्याफार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. तरी पुढे विधानसभेला त्यांना वाऱ्यावर न सोडता अमित घोडा या स्टँडिंग आमदाराला घरी बसवून श्रीनिवास वनगा यांना आमदार केले. तेव्हा वनगांना खूपच आनंद झाला होता आणि आपल्या गरीब परिवारातून ठाकरेंच्या उपकाराने एक आमदार म्हणून विधानसभेत जाता आले अशी कृतज्ञता व्यक्त केली होती. परंतु शिवसेना फुटीमध्ये त्यांनी शिंदेंचा हात धरला आणि आपणही वळणाच्या पाण्यानेच जाणारे आहोत असे दाखवून दिले. मित्र, आमदार फुटले, खासदार राजेंद्र गावित यांनी सुद्धा शिंदेंचा हात धरला. तेव्हा ठाकरेंनी पालघरचे मैदान मारायचेच या इराद्यानेच भारती भरत कांबळे या आदिवासी महिलेला लोकसभेच्या मैदानात उतरवले आहे. भारती कामडी या गरीब असल्या तरी छोटा फटाका पण धमाका मात्र मोठा करतात. वाढवण बंदरावर त्यांनी पदर खोसून सांगितले आहे की वाढवण बंदर होणे नाही, त्यासाठी तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही मैदान मारण्यासाठी तयार आहोत. हीच भावना पालघरमध्ये रुजवली जात आहे. जे वाढवण बंदराला विरोध करतील त्यांच्यासाठी लोकसभेचा आणि दिल्लीचा मार्ग हा मोकळा होणार आहे. बहुजन विकास आघाडी, महायुती वंचित बहुजन आघाडी आणि mahavikas aghadi, ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची इथे असे 3-4 रंगाची फाईट होणार आहे. त्यात भारती कामडी या चढून प्रचार करत असल्यामुळे त्यांचा दिल्लीचा मार्ग मोकळा झालेला दिसतो आहे. कितीही घोटाळे हो, काहीही हो, परंतु भारती कामडी या 2024ला विमानाने थेट दिल्लीला जातील यात कोणतीच शंका बाळगू नये, कोणीही शंका बाळगू नये. पालघरमध्ये मशालच पेटणार आणि भारती कामडी यांचा मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे. त्या विजयाचा गुलाल उधळण्यासाठी पालघरमध्ये जनता आतुर झालेली आहे. महाविकास आघाडीचे लोक जोर जोरात प्रचार करत आहेत आणि विजय अवघड असला, लढाई मोठी असली, सोपा नसला विजय, तरीसुद्धा भारती कामडी या चढून प्रचार करून लोकसभेचे मैदान मारतील यात कोणती शंका राहिलेली नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.